Khed तालुक्यातील नऊ ठिकाणं धोकादायक धबधब्यांवर पर्यटकांना नो एंट्री. प्रांत अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपत्ती व्यवस्थापन बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. तहसीलदार प्रशांत बेडसे यांची माहिती. पर्यटकांनी काळजी घेण्याचे केले आवाहन. मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या पुढाकारातून सात जुलै रोजी रोजगार मेळावा. फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे यांची पत्रकार परिषदेत माहिती. रोजगार मेळाव्यात पंचवीसहून अधिक कंपन्यांचे प्रतिनिधी लावणार हजेरी. तहसील कार्यालयातील अव्वल कारकून एसीबीच्या जाळ्यात. वीस हजार रुपयांची लाचेची मागणी पडताळणीनंतर उघड. एसीबीचे पथक सलग तीन दिवस तहसील कार्यालयाच्या आवारात फिरत होतं. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे Khed तालुक्यातील महसूल विभागाच्या काळीमा फासणाऱ्या एका घटनेची. जमिनीची नोंद सातबारा उतार्यावर लावण्यासाठी आणि नोंदणीचा आदेश मिळवण्यासाठी लाच मागणाऱ्या तहसील कार्यालयातील कुळकायदा शाखेतील अव्वल कारकुनाला अँटी करप्शन ब्युरो अर्थात एसीबीच्या पथकानं कारवाई केली. Khed तहसील कार्यालयात बुधवारी तीन जुलै रोजी दुपारी एसीबीच्या पथकाने ही कारवाई केली. रमेश ज्योतिराम वाल्मिकी वय एक्कावन्न असे एसीबीच्या पथकाने कारवाई केलेल्या अव्वल कारकुनाचे नाव आहे. या प्रकरणी एका बत्तीस वर्षीय तक्रारदाराने एसीबीच्या पुणे कार्यालयाकडे तक्रार केली होती. तक्रारदार यांनी कुरुळी गावात एक तुकडाबंदीची जमीन खरेदी केली होती. त्या जमिनीची नोंद सातबारा उतार्यावर होण्याकरिता त्याचप्रमाणे नोंदणीचा आदेश मिळण्यासाठी तक्रारदार यांनी Khed तहसील कार्यालयाकडे रीतसर अर्ज केला होता. तक्रारदार यांनी त्याकरिता असणारी शासकीय रक्कम चलनाने भरलेली होती. लोकसेवक रमेश वाल्मिकी यांनी हा आदेश मंजूर करून देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी केल्याची तक्रार एसीबीकडे प्राप्त झाली होती. तक्रारदाराच्या तक्रारीची पडताळणी पंचसमक्ष केली होती. पडताळणीसाठी पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जून रोजी पंच साक्ष झाली. लोकसेवक रमेश वाल्मिकी यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची नोंद सातबारा उतार्यावर लावण्यासाठी आणि त्यानुसार नोंदणीचा आदेश मिळण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपयाची मागणी केली. पंचासमक्ष तडजोडी अंती वीस हजार रुपयांची लाच मागणी करून लोकसेवक रमेश वाल्मिकी यांनी तक्रारदार यांच्याकडून वीस हजार रुपयाची लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं. एसीबीच्या या कारवाईनंतर Khed महसूल विभागाच्या कारभाराची लक्तरे पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. लोणावळ्यातील भुशी धरणानजीक घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर Khed तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तीन जुलै रोजी Khed तालुक्यातील सर्व विभागाच्या आपत्ती व्यवस्थापनांची बैठक प्रांत अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यानुसार Khed तालुक्यात नऊ ठिकाणं सुट्टीच्या दिवशी आणि अन्य गर्दीनुसार कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. या संदर्भात तहसीलदार प्रशांत बेडसे सांगतायत.
लोणावळा तालुक्यातील भुशी डॅम येथे घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर खेल Khed तालुक्यामधील सर्व विभागांची आपत्ती व्यवस्थापनाची बैठक आज माननीय प्रांताधि प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली.
माननीय प्रांताधिकारी यांनी Khed तालुक्यातील नऊ ठिकाणं आयडेंटिफाय केलेली आहेत. तर सदर ठिकाणी वेगवेगळ्या विभागांच्या मार्फत वेगवेगळ्या ब बंदोबस्त राखण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्या त्या सूचनांमध्ये सदर ठिकाणी म फ्लेक्स लावणे जेणेकरून पर्यटक तिथे जाणार नाहीत, तसेच जमावबंदीचा देखील आदेश आम्ही लागू करणार आहोत. आणि त्याचवेळी पोलिसांमार्फत रस्त्यावर मद्यप्राशन करणे किंवा रस्त्यावर विनाकारण जमाव तयार करणे, वेगाने वाहन चालवणे, पावसात ठिकठिकाणी वाहने उभी करणे अशा ठिकाणी अशा यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे.
Khed तालुक्यात किती स्थळ आहेत अशी?
Khed तालुक्यामध्ये एकूण नऊ ठिकाणं आयडेंटिफाय केलेली आहेत. Khed तालुक्यामध्ये एकूण तीन धरणं, तसंच मोरोशी, शिरगाव, दुहोली हा नेकलेस धबधबा, नंतर भोरगिरी येथील हरामी धबधबा, भोरगडावरील धबधबा आणि मंदोशी घाटातील धबधबा आणि कारकुंडीचा उंच धबधबा हे मुख्य आकर्षण पॉईंट्स आहेत. त्याचबरोबर पश्चिम घाटामध्ये इतरही अनेक पॉईंट्स आहेत ज्या ठिकाणी पर्यटक येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे लहान मोठे ट्रिप अरेंज करणारे जे व्यक्ती आहेत किंवा सं संस्था आहेत त्यांना देखील सूचित करण्यात येणार आहे. त्यामुळे या पुढील काळामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होणार नाही याची पुरेपूर काळजी प्रशासनाच्या मार्फत घेण्यात येणार आहे. याद्वारे मी नागरिकांना देखील आवाहन करीत आहे की त्यांनी पूर्ण काळजी घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीने वर्तन आपले ठेवायचे आहे. कोणतंही नियमबाह्य वर्तन किंवा आपली आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षितता धोक्यात येईल असं वर्तन त्यांनी कोणत्याही प्रकारे करू नये अशी आवाहन मी याद्वारे आपणा सर्व नागरिकांना करीत आहे.
आता बातमी आहे Khed तालुक्यातील तरुण तरुणींसाठी राबवण्यात आता बातमी आहे Khed तालुक्यात तरुण तरुणींसाठी राबवण्यात येणाऱ्या रोजगार मेळाव्याची. Khed तालुक्यात उच्चशिक्षित तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून मी सेवेकरी सोशल फाउंडेशनच्या वतीनं सात जुलै रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन या वेळेत रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीर मुंगसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या रोजगार मेळाव्यात स्थानिक तरुणांसह भूमिपुत्रांना प्राधान्य देण्यात येणार आहे. याशिवाय पस्तीस कंपन्यांचे प्रतिनिधी मेळाव्यात उपस्थित राहणार आहेत. रोजगार मेळाव्याविषयी सांगतायत सुधीर मुंगसे.
नमस्कार, मी सुधीर विठ्ठल मुंगसे, मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. उद्या दोन दिवसांनी सात तारखेला साईकृपा मंगल कार्यालयामध्ये महारोजगार मेळावा त्या ठिकाणी भव्य असा आयोजित केलेला आहे. त्यामधील आपण आपल्या Khed तालुक्यामधील एम I D सीमधील Chakan इंडस्ट्रीमधील ज्या काही ठराविक पस्तीस ते चाळीस कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या त्या महारोजगार मेळाव्यासाठी त्यांचा स्टॉल त्या ठिकाणी येणार आहेत. तरी आपल्या स्थानिक सर्व तरुण सहकाऱ्यांनी, ज्यांचे कुणाची दहावी झाली असेल, बारावी झाली असेल, कुणाचा I T I झाला असेल, कुणी इंजिनियर झाले असेल आणि ज्यांना जॉब नसेल, अशा लोकांना ही सुवर्ण संधी आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने यावं, या संधीचा फायदा घ्यावा आणि आपला आपला जॉब तीन वर्षासाठी सिक्युअर करून घ्यावा, अशी मी ह्या मीडियाच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो. आता आपल्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये तसं पाहायला गेलं तर साडेचार हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकतो. साडेचार हजाराची आजची शॉर्टेज आहे, साडेचार ते पाच हजार लोकांना आज रोजगार मिळू शकतो, एवढा शॉर्टेज आपल्या ठिकाणी आहे. आणि तो शॉर्टेज आमच्या माध्यमातून, आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु माझ्या हिशोबाने साधारणतः हजार ते बाराशे मुलं त्या ठिकाणी जरूर कामाला लागतील ह्या महारोजगार मेळाव्याच्या निमित्ताने. अशा कंपन्या त्या ठिकाणी आम्ही टाईप केलेल्या आहेत.
Khed चे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांची छत्रपती संभाजीनगर येथे सहाय्यक पोलीस आयुक्त अर्थात एसीपी म्हणून बदली झाली आहे. सुदर्शन पाटील यांच्या जागी मीरा भाईंदर वसई मिरर येथील सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल मांडवे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याच्या गृह विभागानं राज्य पोलीस सेवेतील अडुसष्ट पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. अप्पर सचिव संदीप ढाकणे यांनी हा आदेश काढला आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.